Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pune हे महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय शहर आहे. पुण्यातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कधी पुणेरी पाट्या तर कधी येथील ऐतिहासिक वास्तू, कधी लोकप्रिय ठिकाणे तर कधी खाद्यपदार्थांचे व्हिडिओ सुद्धा चर्चेत येतात. पुण्यात असे अनेक लोकप्रिय फूड स्टॉल आहेत जे एका विशिष्ट खाद्यपदार्थांसाठी ओळखले जातात. सध्या असाच एका आजीचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला पाणीपुरीचा गाडा दिसेल. या गाड्यावर एक आजीबाई पाणीपुरी विकताना दिसताय. व्हिडिओ तुम्हाला दिसेल ती आजी पाणीपुरी तयार करते. या आजीच्या गाड्याचे नाव आजीची पाणीपुरी असं आहे. ही आजी 20 वर्षापासून पाणीपुरी विकते. विशेष म्हणजे आजी घरगुती पाट्यावरची पाणीपुरी विकते. आजीच्या गाड्यावर पाणीपुरीसह शेवपुरी, रगडापुरी, ओली भेळ, महाराष्ट्रीयन भेळ, मटकी भेळ सुद्धा मिळते. पुण्यातील आकुर्डी परिसरात संभाजी चौकाजवळ आजी पाणीपुरी विकते. PCMC explorer या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलाय. एका युजरने लिहिलंय, मी पण गेलो होतो, बाकी ठीक आहे, पण आजीशी बोलूनच खूप छान वाटलं. तर एका युजरने लिहिलंय, आमच्या अभ्यासिकेच्या जवळ आहे. आणखी एका युजरने लिहिलंय, आजी आमच्यासाठी एक प्रेरणा आहे. जर मनात प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही करू शकता, त्यासाठी वय आडवं येत नाही. मित्रांनो, तक्रारी करण्यासाठी आयुष्य पडले, पण आजच्या तरुण पिढीने या आजीकडून खूप काही शिकायला पाहिजे. अनेक युजर्सनी या आजीचे कौतुक केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.